नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुमित्रा खूपच अस्वस्थ असते. तिला सारंगची काळजी वाटत असते. दवाखान्यात काय झालं असेल? तिला अवंतिका सगळं सांगते. ते सारंग भाऊजी आता व्यवस्थित आहे, काही काळजी करण्यासारखं नाही. पण ती विचारते, तो शुद्धीवर आला का? त्यावेळेला ती म्हणते, ते शुद्धीवर तर आलेले नाही, पण येतील थोड्या वेळात असंही डॉक्टरांनी सांगितलं. काळजी करण्याचं अजिबात कारण नाही. तुम्ही आई, तुमची तब्येत बरी नाही, इथे बसा असं अवंतिका समजवते आणि तिला गोड बोलून खाली बसवते. दवाखान्यात जे काही चाललं आहे ते सगळं आपल्याला फोनवर सांगता येत ना, काळजीचं कारण नाही आणि सगळेजण तिकडे आहे ना, असं म्हणत ती सुमित्राची चिंता काळजी कमी करण्याचा प्रयत्न करत असताना तिथे सुमित्राची आई येते आणि म्हणते, तुला तुझ्या मुलाकडे जायला हवं. पण अवंतिका म्हणत असते, नाही, त्यांना काही गरज नाही जाण्याची, तिकडे सगळं व्यवस्थित आहे आणि आईंची तब्येत बरी नाही, त्यामुळे त्यांना तिकडे पाठवणं योग्य नाही. पण सुमित्राची आई बरोबर सांगते की तू जर तिकडे गेली नाही तर तुझ्या मुलाचं काय चाललं आहे तुला कसं कळेल? त्या जागी जर ऋषिकेश असता तर ऋषिकेशसाठी तू गेली नसती तर जानकी काय बोलली असती, सावत्र आई म्हणून आली नाही, हो की नाही? मग तो तर तुझा सक्का मुलगा आहे, तू जायला हवं तिथं, असं फोर्स करू लागते. अवंतिका याला विरोध करत असते. त्यावेळेला अवंतिकाला समजवत आजी म्हणते, आपण दोघीजणी घरी राहू आणि नानांची काळजी घेऊ आणि हिला जाऊ दे दवाखान्यात. पण अवंतिकाला मान्य नसतं. तेव्हा आजी तिला उर्मटपणे म्हणते, तुला घरी काम तरी काय, नुसती लोळत तर पडलेली असते आणि नानांसाठी तू दोन चार गप्पा गोष्टी तिथे मार, नानांना बरं वाटेल आणि हिला जाऊ दे दवाखान्यात. पण तिला जाऊ द्यायचं नाही असं अवंतिकाने ठरवलेलं असतं. ती सारखी तिला म्हणत असते, तुम्ही जाऊ नका, तिकडे जानकी वहिनी सगळेजण आहे, तिकडचे सगळे अपडेट ते देत राहतील. त्यावेळेला आजी मात्र बरोबर सुमित्राला कन्व्हिन्स करते, तुझ्या मुलासाठी तुला जायला हवं. मग बिचारी तडकन उठते आणि नको, सारंगसाठी माझा जीव कासावीस होतोय, मी जाते, तू घरी राहा आणि नानांची काळजी घे. अवंतिका म्हणते, नाही मी पण येते. आजी लगेच म्हणते, नाही नाही, मी एकटी नाही राहणार घरामध्ये आणि माझ्या मेली म्हातारीचं काही झालं आणि नानांचं पण म्हातारी, आमच्या दोघांकडे लक्ष कोण देणार? आजीला अवंतिका म्हणते, तुम्ही फार खंबीर आहात, तुम्हाला सगळं कळतं ना, तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही घराला सांभाळा, नानांना सांभाळा, आम्ही दोघी जाऊन येतो. मग सुमित्रा दोघींनाही शांत करते, तुम्ही दोघीही भांडू नका, दोघीही घरी राहा, मला दवाखान्यात जाऊ द्या. मग ठीक आहे असं म्हणत आजी मग तिला एकटीलाच जाऊ दे, अवंतिकाला आमच्याजवळच ठेव बाई असं सांगते. मग सुमित्रा निघून गेल्यानंतर अवंतिकाला हे मात्र फार खटकतं. आजी म्हणते, बघितलं ना किती मज्जा आली, मग तुझ्या सासून तुझं नाही ऐकलं माझंच ऐकलं, असं म्हणून आजी एकदम हसत हसत तिच्या रूमकडे निघून जाते. अवंतिकाला हे जरा खटकतं, फार विचित्र होतं. मग ती सौमित्राला फोन करते आणि त्याला इकडची अपडेट सांगू लागते. आई काही केलं ऐकायला तयार नाही आणि त्या दवाखान्यात येण्यासाठी निघाल्या आहे, एकट्याच आल्या आहे, तेव्हा तिकडे पोचल्या की मला फोन कर, तिकडे काय चाललं आहे ते मला कळवत राहा, असं सगळं ती सौमित्राला सांगते. आणि इकडची अजिबात काळजी करू नको, नानांची काळजी घेण्यासाठी मी घरीच थांबलेली आहे हेही सांगते. मग तो म्हणतो ठीक आहे. इकडे मात्र जानकी वापस येते त्या बाईला शोधून. मग ते तिला विचारू लागतात कुठे गेली होती. मग ती सांगू लागते की एक बाई घुंगटवाली सारंग भाऊजींच्या वॉर्डमधनं बाहेर पडली, तिच्यावर मला डाऊट होता ती ऐश्वर्या असावी, म्हणून मी तिला शोधण्यासाठी तिच्या मागे मागे पण गेले आणि ती सापडलीच नाही. नर्स तर म्हणे तिचा नवरा दुसऱ्या वॉर्डमध्ये ॲडमिट आहे, मग ती इथे असायला हवी ना, ती अचानक कुठे गायब झाली असेल. मला तरी वाटते 100% ती बाई ऐश्वर्याच होती. ह्या गोष्टीवरती आता ती ठाम आहे आणि ती सगळ्यांना सांगत असते ती ऐश्वर्याच होती आणि तीच आलेली होती. पण आता तिच्यावर विश्वास तरी कसा ठेवायचा. मग ती सांगते थांबा, ती नर्स आहे ना, तिने पण तिला पाहिलं होतं. नर्सकडे जाते, नर्सला थांबवून ती विचारू लागते तुम्हाला ती घुंगटवाली बाई आठवती ना, कुठे गेली तुम्हाला माहिती आहे का, अचानक गायब झाली होती. मग ती सांगू लागते अहो त्या बाईचं नवऱ्याचं नाव विश्वजित होतं, पण आमच्या हॉस्पिटलमध्ये जो विश्वजित होता तो वेगळाच होता. मग मी त्या बाईला सांगितलं की तुमचा नवरा इथे नाही, मग ती बाई इथून निघून गेली, त्यामुळे तिचा नवरा इथे नाही तर ती इथे थांबणार कशाला, हो की नाही. असं एवढं व्यवस्थितपणे नर्सनी पटवून दिलेलं असतं. खरं तर नर्सला ऐश्वर्याने रग्गड पैसे दिले, त्या पैशाच्या जोरावर तिला विकतच घेतले, त्यामुळे तिच्याच बाजूने ती नर्स बोलत असते. आणि ती बाई निघून गेल्याचं कळल्यावर जानकीला वाईट वाटतं, बहुतेक माझाच गैरसमज झाला असावा असा विचार करत जानकी पुन्हा तिच्या कामाला लागते. इकडे मात्र घुंगटवाली बाई फार खुश नाचत नाचतच घरामध्ये आलेली असते आणि तिच्या डॅडाला तिचं एवढं आनंदी रूप पाहून इतका आनंद होतो. मस्त डान्स करत ती घरामध्ये एंट्री करते आणि आपल्या मुलीला इतका आनंदी पाहून तिला मग विचारू लागतात काय झालं, कुठे गेली होती तू साडी घालून. मग ती सांगू लागते मी माझा नवीन डाव टाकायला गेले होते, माझ्या पेद्याला भेटायला गेले होते, माझा पेदा जो आहे तो मला आता लवकरच माझ्या घरात एंट्री मिळवून देणार. ही गोष्ट ती तिच्या बापाला सांगते. सयाजीरावांना मात्र हे काही उलगडा होईना, ते पुन्हा सविस्तरपणे तिला विचारू लागतात. तेव्हा ती सांगू लागते की माझा पेदा जो आहे त्यांच्यावरती मी डाव टाकला आहे, त्या डावातलाच हा एक प्रयोग आणि लवकरच आता तुम्हाला खुशखबर मिळणार, मला घ्यायला ते रणदिवे इथे येतील म्हणजे येतील. असं कसं शक्य होईल बाळा, पण तू जे बोलती ते खरंच हो झालं तर किती छान. मग ती सांगू लागते की मी सारंगला अशी एक गोष्ट करायला लावली आहे ज्यामुळे त्या घरच्यांना मला इथे घ्यायला यावंच लागेल आणि त्या रणदिवेंच्या त्या जानकीच्या नाकावर टिचून मी त्या घरात एंट्री करील, असंही ती तिच्या वडिलांना सांगत असते. इकडे सुमित्रा मात्र फार अस्वस्थ होते, खूप विचार करत असते. आता तिला सारंगला भेटायचं असतं, सारंगसाठी तिचा जीव कासावीस झालेला असतो. ती हॉस्पिटलमध्ये धापा टाकत टाकत पोचते. आई तुम्हाला बरं नाही, कशाला आलात तुम्ही, मी तुम्हाला सांगते ना फोनवरती कसं आहे काय आहे, मग तुम्ही इथे आलाच कशाला. पण ती म्हणते नाही, माझा जीव खूप कासावीस होतोय, अस्वस्थ वाटतंय मला ना, सारंगला कधी भेटेल असं झालंय. मग तिला पाणी पाजत तिला शांत करतात. मग डॉक्टर कुठे आहेत ते कुठे आहेत विचारू लागते. डॉक्टर नेमके त्या क्षणाला तिथे आलेले येतात आणि मग सुमित्रा विचारते माझा मुलगा कसा आहे. त्यावेळेला तो सांगतो की त्यांची तब्येत ना जरा नाजूकच आहे आणि खरं तर ते एका व्यक्तीचं नाव सारखं तोंडात न घेत आहे, त्या व्यक्तीला लवकरात लवकर इथे बोलवून घ्या बरं, नाहीतर त्यांच्या जीवाला धोका होईल. अशी एवढी सगळी बातमी ऐकल्यानंतर सुमित्रा तर जवळजवळ ढगाला हातच लावून खाल्लेली आली. खूप घाबरते, तिच्या जीवात जीव राहिला नाही असं झाले आणि कधी सारंगला बघते असं झाल्यानंतर ती घाईघाईने आतमध्ये वॉर्डमध्ये जाते आणि सारंग सारंग अशी हाक मारत त्याला उठवण्याचा प्रयत्न करते. तो मात्र निश्चित पडलेला आणि त्याला ती म्हणते, तू लहानपणी तापलास की असाच डोळे बंद करून पडून राहायचं, तुला फार भीती वाटायची, मग तू माझ्या जवळच बसून राहायचा डोळे बंद करून, मग तुला कोणती तुझ्या आवडीची गोष्ट देऊ विचारलं का मगच तू डोळे उघडायचं, आजही तू तसाच पडलेला आहेस रे, सांग ना तुला तुझ्या आवडीची गोष्ट आणून देईन मी, जे पाहिजे ते माग. मग सारंग अलगदपणे त्याच्या आई रडत असताना डोळे खोलून पाहतो, पुन्हा डोळे बंद करून घेतो आणि दुसरीकडे तोंड फिरवतो आणि ऐश्वर्या ऐश्वर्या अशी आर थाक मारू लागतो. आईच्या जीवाला मात्र घोर लागतो. त्या बाईचं नाव घेऊ नको आणि त्या अवदशाचं नाव घेतल्यामुळेच तर आपली आज एवढी अवस्था आहे असं म्हणत ती मुलाला समजत असते, त्या मुलीचं नाव घ्यायचं नाही, तिला पुन्हा कधी आपल्या घरी न्यायचं पण नाही, त्याच्यामुळे तू हा विषय सोडून दे. पण सारंग बेशुद्ध आहे आणि तो त्या अवस्थेत फक्त ऐश्वर्या ऐश्वर्याच करत असतो. ऐश्वर्या जर आली नाही तर आई माझा जीव जाईल असं म्हणत जोरजोरात तो श्वास घेऊ लागतो, तडफडू लागतो. डॉक्टरला ती सौमित्रा बोलवते. डॉक्टर येतात, त्यांची चेकअप करतात. काय बोललात तुम्ही, त्यांची बीपी किती वाढून गेली, त्यांचा जीव धोक्यात जाईल अशाने, त्यांना काय हवं आहे ते आणून द्या ना, तुम्ही का ऐकत नाही असं म्हणत सुमित्राला डॉक्टर बोलू लागतात. त्याच वेळेला तिथे जानकी येते. जानकी आलेली पाहून मग ती काहीच बोलत नाही आणि जानकी विचारत असते, काय झालं सारंग भाऊजींची इतकी तब्येत कशी काय बिघडली. पण आता सारंगने आईला सांगितलेलं असतं की तू जानकी वहिनीला काहीच सांगू नको, नाही तर ती हे सगळं होऊच देणार नाही. मग ती ही गुप्तता पाळण्याचं ठरवते, कारण सारंगचा जीव धोक्यात चालला आहे ना. आणि मग हाताला धरून सुमित्राला जानकी बाहेर घेऊन येते, तिथे खुर्चीत बसवते आणि आई तुमच्या दोघांमध्ये काय बोलणं झालं त्याच्यामुळे एवढी तब्येत सारंग भाऊजींची खराब झाली. पण एक शब्दही ती माऊली सांगत नाही, कारण तिला तिच्या मुलाने वचन घ्यायला लावलेलं आहे की ह्या गोष्टीतलं काहीही तू जानकीला सांगायचं नाही, नाही तर जानकी ऐश्वर्याला इथे येऊच देणार नाही, माझे जीव वाचवण्यासाठी तू ऐश्वर्याला आणशील ना, असा त्याने आईसमोर प्रस्ताव मांडला आहे. आणि एक आई जानकीपासून हे सगळं लपवते याचं तिला वाईट पण वाटत असतं, पण आपल्या मुलासाठी तिला आता हे सगळं करावंच लागते. त्याच वेळेला वॉर्ड बॉय काही औषधं आणण्यासाठी जानकीकडे चिठ्ठी देतो. जानकी घाईघाईने ते औषधं आणायला जाते. बिचारी तिथे रडत बसते, काय करू तिला समजे नव्हतं, जानकीची बाजू घेऊ सारंगची घेऊ. पण नर्स त्याच क्षणाला तिथे येते. नर्स सांगते, आई तुम्हाला एक सांगू का, तुमच्या मुलाची तब्येत फार नाजूक आहे. असंच एक पेशंट काही दिवसापूर्वी आमच्याकडे आलं होतं, त्याच्या बायकोला त्याच्या घरच्यांनी भेटू दिलं नाही. बिचारा त्याच्या बायकोचं नाव घेत घेत आपलं अखेरचा श्वास घेत मरून गेला आणि तो बिचारा मरून गेला. पण तुमच्या मुलाचं असं काही होऊ नये असं मलाही वाटतं खरं सांगायचं तर. आणि तुम्ही तुमच्या सुनेला इथे बोलवून घ्या ना.
असं म्हणत ती नर्स जाऊन बाहेर पिलरच्याच पाठीमागे उभी असते. इकडे सुमित्राच्या डोक्यात बरोबर तिने जे सोडायचं ते सोडून दिलं. सुमित्रा म्हणते, नाही, असं ह्या एवढ्याशा कारणाने माझ्या मुलाचा जीव नको जायला. मला भलेही दुश्मनाच्या पाया पडायला लागला तरी चालेल, मी ऐश्वर्याला घेऊन येते. ती गेलेली पाहून लगेच नर्स इकडे ऐश्वर्याला फोन लावू लागते. ऐश्वर्या फोन उचलते, नर्सचाच फोन, काहीतरी बातमी मिळणार असा विचार करते, कानाला फोन लावते. मग तिकडनं नर्स सांगू लागते, तुमच्या सासूबाई आल्या होत्या आणि त्यांची इतकी घाबरलेली अवस्था पाहून मी त्यांना आणखी घाबरवलं आणि त्यांना सांगितलं तुमच्या सुनाला लवकरात लवकर इथे घेऊन या, नाही तर तुमच्या मुलाचा जीव जाईल. मग ती बिचारी तुमच्याकडे यायला निघाली आहे, पण तुम्ही माझं काम विसरू नका, मी तुमचं काम केलं ना, माझी आठवण राहू द्या. मग ती म्हणते, हो माझ्या आठवणीत आहे, तुला बरोबर देते मी सगळं. इकडे जानकी जेव्हा औषधं घेऊन वापस येते तेव्हा तिला इथे आई दिसत नाही. ती शोधू लागते कुठे गेल्या, बिचारी घाबरून जाते. आई किती साध्या भोळ्या आहे, त्यांना इथे काही कशाची माहिती नाही आणि त्यातल्या त्यात मुलामुळे ते जरा जास्तच अस्वस्थ झालेले आहे, त्यांना काही झालं तर. मग ती विचार करत लगेच त्यांना शोधायला जाते. इकडं गुड न्यूज ती ऐश्वर्या तिच्या वडिलांना देते, बाबा आत्ता इथे सुमित्राबाई येणार आहे, त्याही मला घ्यायला. आपल्या दारात ती दुश्मनाची बाई अशी हात जोडून उभी राहील ना, इतकी मजा येईल बाबा आपल्याला बघायला. असं बोलत असताना तितक्यात दरवाजा वाजतो. दरवाजा वाजल्यानंतर ऐश्वर्या लगेच म्हणते, बघा तीच आली, 100% तीच आली. आता आपला दुश्मन आपल्यासमोर कसा हात जोडतो, नाक घसरतो आणि आपल्या तालावर कसा नाचतो हे बघायला खूप मजा येणार. आलेच मी माझा गेटअप बदलून माझा दुसरा वेश घेऊन येते. तिचे वडील म्हणतात, जा, काही काळजी करू नको, इकडे मी सगळं सांभाळून घेतो. असं म्हणत दार उघडायला तो जातो. ऐश्वर्या साडी बदलायला जाते. दार उघडता क्षणी समोर बिचारी माऊली डोळ्यात अश्रू घेऊन दुश्मनाच्या दारात उभी असते. ते हात जोडत माफी मागत, झालं गेलं ते, शांत व्हा, पण तुम्ही मी काय म्हणते ते ऐकून घ्या. सयाजीराव मात्र आपला ताव तोडताय. तुमच्या घरातली घाण आमच्या घरात आणून टाकली ना तुमच्या सुनेनी आणि नवऱ्यानी, मग आता काय आमच्याकडे मागायला आलाय, आमच्यासारख्या घाणेरड्या लोकांकडे तुम्हाला मिळणार तरी काय. त्यावेळेला सुमित्रा त्यांना समजत असते, भाऊजी असा विचार करू नका, शांत व्हा, झालं गेलं ते विसरून जा, आता मी काय सांगते ते ऐकून घ्या, माझ्या मुलाच्या जीवाचा प्रश्न आहे. असं म्हणत ती त्यांच्यासमोर हात जोडू लागते. पण सयाजीराव काही ऐकायला तयार नाही. ते त्यांचा ताव तोडूच लागतात. ते म्हणतात, तुमच्या नवऱ्याने माझ्या मुलीवर आळ लावला, तुमच्या सुनेने माझ्या मुलीची ओटी भरत तिची परत पाठवणी केली आणि हे सगळं तुम्ही होताना पाहत राहिले आणि आता आमच्याकडे काय मागायला आलात, आम्ही काय देणार तुम्हाला, इथून तुम्हाला काही मिळणार नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त खाली हात इथून जावं लागेल, त्यापेक्षा तुम्ही आधीच निघून जा, मला तुमचं काहीही एक ऐकायचं नाही, जा इथून. ऐश्वर्याला भेटायची तर अजिबातच गरज नाही, तिला भेटूही देणार नाही मी. लगेच तिकडनं हाक येते, डॅडा काय झालं, कोण आहे, कोणाला भेटू द्यायचं नाही. मग ती बाहेर येते रडक्या आवाजात, अलगद चालत चालत आजारी पेशंटसारखी. मग आई तुम्ही आलात कशाला, असं म्हणत ती लगेच एकदम गोड बोलू लागते आईशी. मग सारंगने अगं विष पिलं, तुझ्याशिवाय तो जगू शकणार नाही, प्लीज चल ना त्याला भेटायला. पण ती म्हणते नाही, मी नाही येऊ शकणार. मग सुमित्रा म्हणते अगं असं वागू नको, करू नको असं, मी काय म्हणते ऐकून घे, तो तुझ्याशिवाय जगू नाही शकणार आणि त्याचा जीव जाईल. माझ्या मुलाच्या जीवासाठी तरी मी सांगते ते ऐक ना, हॉस्पिटलमध्ये चल ना, त्याचा जीव जाईल नाहीतर. मग ती म्हणते सारंगने माझ्यासाठी एवढं केलं, असं म्हणत ती इमोशनल होते. तुम्ही म्हणताय त्याची मला खरंच खूप काळजी वाटते, पण काय करू, तुमच्या घरच्यांनी मला घरी येऊ नको सांगितले, तुमच्या नवऱ्यानी नानासाहेबांनी माझ्यावर आरोप लावला मला जिन्यावरून ढकलण्याचा. मी सगळ्यांसमोर हात जोडून माफी मागत राहिले, मी काही केलं नाही सांगत राहिले, पण माझ्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. तिने तोंड फिरवलं. लगेच सुमित्राने तिचा हात फिरवत तिला थांबवलं. तिच्यासमोर पुन्हा एकदा हात जोडून गयावया करू लागते. ऐश्वर्या मात्र म्हणते माझ्यावर कोणी विश्वास ठेवला नाही, मला त्या घरातनं काढून दिलं, नानासाहेबांनी मला ह्या घरात राहायचं नाही सांगितलं, तुम्ही तर माझ्या कानाखाली साठ साठ वाजवली आणि आज तुम्ही मला पुन्हा त्या घरात घ्यायला आलात. मी कुठल्या तोंडाने येऊ तिथे, का येऊ मी तिथे? सगळं काही क्षण इकडे सुमित्राच्या डोळ्यासमोरून झपझप जाऊ लागतात. आणि तुम्ही सगळेजण किती हुशार आहात, तुमच्या कामाच्या वेळेला लगेच तुम्ही जवळ करतात आणि तुमचं काम झालं की मग माझ्या कानाखाली मारत, मला हाताला फरफटत, माझी ओटी भरून माझी परत पाठवणे माझ्या वडिलांकडे करतात. असंच ना. पण आता मला ह्या सगळ्या गोष्टीत अडकायचंच नाही, मला तुमच्या सगळ्यांपासून दूर जायचं आहे, तुमच्या आयुष्यात मला पुन्हा कधीही यायचं नाही, त्यामुळे तुम्ही मला पुन्हा तुमच्याकडे कधी बोलवू नका. सुमित्रा तिच्यासमोर हात जोडू लागते, गयावया करू लागते. माझ्या मुलासाठी ऐक ना मी काय सांगते, माझ्या मुलाचा जीव तुझ्यात आहे आणि त्याचा जीव जाईल जर तू त्याच्यासोबत नाही आलीस तर. पण मी कुठल्या तोंडाने येऊ, मी का येऊ तुमच्याकडे, माझा काय मान, माझा काय सन्मान, आणि मला त्या घरात परत कोणीच काही मान सन्मान करणार नाही, मला तिथे यायचंच नाही. त्या जानकीचं राज्य आहे त्या घरावर, जानकी म्हटली तरच उठ, जानकी म्हटली तरच बस, जानकीशिवाय तिथं कोणी कोणाचं ऐकतही नाही. त्यामुळे मी तुमच्यासोबत आले आणि तिने मला घराबाहेर काढलं तर पुन्हा मी जिथे होते तिथेच ना, त्यापेक्षा मला तुमच्याकडे तुमच्यासोबत यायचं नाही. जानकी इकडे काळजीत असते, काय करू, किती शोधलं तरी सापडत नाही आई, म्हणून ऋषिकेशला ती सांगू लागते फार विचित्र आहे, आई आल्या आणि पुन्हा आई गायब पण झाल्या. ऋषिकेश म्हणू लागतो एवढी काळजी आहे, तू इतकी शोधले पण भेटत नाही ना, एक काम कर, तू ना घरी फोन करून अवंतिकाला विचार आई घरी पोचली का. मग ती ठरल्याप्रमाणे अवंतिकाला फोन लावते. अवंतिका म्हणते नाही अजून तरी आई घरी आल्या नाही, तिकडे काही काळजी करण्यासारखं झालं आहे का, तुम्ही एवढ्या काळजीत दिसताय तुमच्या आवाजात, आई सापडत नाही आहे गं, मला वाटलं घरी गेली की काय, मी इथे खूप शोधलं, पण जर आई घरी आली तर मला सांग हं, मी वाट बघेल, आणि इकडे काय चाललं आहे तेही मी तुला कळवतच राहील. एक गोष्ट अवंतिकाला सांगायची असते, वहिनी ऐका ना आजीबद्दलची, पण तिने काही ऐकण्याच्या आत फोन ठेवून दिलेला असतो आणि आई अजून घरी गेल्या नाही. जानकी ऋषिकेशला सांगते मग नक्की झालं तरी काय, आई अशी तडकाफडकी कुठे गेली असेल, म्हणून दोघांच्याही मनात शंकेची पाल चुकचुकू लागते.
इकडे ऐश्वर्या सुमित्राला धारेवर धरते. ती तिची अट सांगू लागते, मी जर तुमच्या घरी यायचं असेल तर माझी एक अट आहे. सुमित्रा तिला म्हणते, मी तुझं सगळं काही ऐकायला तयार आहे, फक्त माझ्या मुलाचा जीव वाचवा म्हणून तू माझ्यासोबत चल. इकडे ऐश्वर्याला फार आनंद होत असतो. तिला जसं पाहिजे होय तसं तिने सगळा हुकमाचा इक्का स्वतःच्या हातात घेतला. त्या जोकरला, त्या प्याद्याला तिने राजा बनवले आणि त्याची राणी होऊन ती त्या घरात एंट्री करणार. सुमित्राला इमोशनल ब्लॅकमेल करत आता ती तिची अट सांगणार, माझी एक अट आहे, त्याप्रमाणे झालं तरच मी त्या घरात येईल, नाहीतर मी त्या घरात येणार नाही. इकडे जानकीला काळजी वाटते. जानकी मग मोबाईलवरनं आईंशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते. फोनची रिंग वाजू लागते. आई तो फोन कट करू लागतात. पुन्हा एकदा जानकी फोन लावते. पुन्हा एकदा फोन आल्यानंतर ऐश्वर्या म्हणते, तुम्ही तुमच्या लाडक्या सुनेशीच बोलून घ्या, तुम्हाला माझी अट ऐकायची नसेल ना, मग तुम्ही तिच्याशीच बोला आणि तिकडेच जा. असं म्हटल्यानंतर जानकीचा फोन आई कट करत, स्विच ऑफ करत त्या ऐश्वर्यासमोर हात जोडत, तू सांगशील ते करायला तयार आहे असं म्हणत जानकीचा फोन कट करून टाकतात. इकडे जानकीला काळजी वाटत असते, फोन लागतोय पण फोन उचलत नाही, कट करून टाकताय. आईंचे मनात नक्की चालले काय मला काही कळेना आणि काय करायला पाहिजे असं ऋषिकेशशी ती बोलत असताना तिथे सौमित्र येतो. सौमित्र सांगू लागतो, दादा आपल्याला पोलीस स्टेशनला बोलवलं आहे, आता थोडी चौकशी सगळ्यांशीच होणार, त्या चौकशीसाठीच आपल्याला तिकडे बोलवले, त्यामुळे आपल्याला तिथे सगळे रिपोर्ट सगळं काही घेऊन जावं लागेल आणि जोपर्यंत सारंग स्टेटमेंट देत नाही तोपर्यंत आपल्याला ते धारेवर धरलंच. ह्या गोष्टीचा ऋषिकेशला संताप होत असतो. आपल्यालाच का सारखं सारखं पोलीस स्टेशनच्या चक्र मारावं लागतंय. अरे दादा, ही छोटीशी फॉर्मॅलिटी आहे. सौमित्र त्याला समजावून सांगतो, आता काळजी करण्यासारखं नाही, सारंग शुद्धीवर आला, त्यांनी त्याचं स्टेटमेंट दिलं की सगळं काही नॉर्मल होऊन जाईल, काही काळजीचं कारण नाही, फक्त पोलीस स्टेशनला जावं लागेल. इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी इथे एकटी आहे, तिला आपण टाकून दोघंही तिकडे गेलो तर ती एकटी काय करेल. पण त्यांना समजवते ती, मी आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जा बरं. ते सगळे गेल्यानंतर आईही सापडत नाही, नक्की काय झालं असेल, कुठे गेल्या असतील म्हणून तिला काळजी वाटू लागते. इतका वेळ होऊन गेला तरी त्या घरी आल्या नाही, कुठे गेल्या काही माहीत नाही. मग जानकी घरी पोचते. घरी गेल्यानंतर आई घरी आल्याच नाही. मग जानकी दाराकडे पाहते तर सुमित्रा तिथे आलेली असते. सुमित्रा सगळ्यांना सांगू लागते की मी सारंगला घेऊन आले आहे, सारंगला डिस्चार्ज दिला आहे. आणि सारंग कुठे विचारल्यावरती सुमित्रा सांगू लागते, सारंग हा बघ माझ्यासोबतच आला आहे, त्याला डिस्चार्ज पण मिळालेला आहे. एवढ्या पटक्यात तब्येत सुधारली, असं काय औषध दिलं आहे तुम्ही, असं जानकीने विचारल्यानंतर लगेचच ती दाराकडे बोट करते. त्याचं औषध म्हणजे त्याची ऐश्वर्या. ऐश्वर्याला घेऊन तो घरी पुन्हा एकदा दारासमोर उभा आहे. काहींना तर आनंद झाला, काहींच्या चेहऱ्यावरती 12 वाजले. सगळ्यांना खरं तर मोठा शॉक बसलेला असतो की ऐश्वर्या सारंग पुन्हा एकदा दारात गृहप्रवेशासाठी उभे असतात. आता जानकीला हे सगळं पाहून खरं तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. नानासाहेबांचा संताप होतो की हे काय केलंस तू, तू ह्या मुलीला इथे आणलंसच कसं.
त्यावेळेला आता सुमित्रा तिच्या मुलाची सुनाची बाजू घेते, नानासाहेबांच्या विरोधात जाते आणि त्या दोघांना गृहप्रवेश करण्यासाठी हट्ट करू लागते. सुमित्राच्या हट्टापुढे नानासाहेबांना हात टेकावं लागतात आणि पुन्हा एकदा सारंग ऐश्वर्याचा गृहप्रवेश होऊ लागतो. चला तर मग पुढे जे काही होणार, जे काही ट्विस्ट येणार ते आपल्या सगळ्यांना पाहायला नक्की आवडणार. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. पुढे येणार नवनवीन जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला लवकरच मिळेल. धन्यवाद.